नमस्कार मित्रांनो, आता एक जागेवरनं काम करून आले, आता दुसऱ्या जागी करायला आले ना. आता इथं मी चपात्या बनवते, तुम्ही बघू शकता. आता मी जास्त काय बोलू शकत नाही, पण बघू शकता मी चपात्या कशी करते. तर एका जागी सगळा पूर्ण स्वयंपाक केला आणि आता इकडे दुसरीकडे आलेले. तर तुम्ही बघू शकता की मी स्वयंपाकाचं काम म्हणजे आता चपात्या करणार, बाकीची पण काम आहेत, पण आता मी थोडं आज तुम्हाला चपात्याचं फक्त दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी तवा ठेवलेला आहे आपण आणि इकडे चपात्या करायला घेते. आधी सकाळी 5:30 वाजता येऊन 10 चपात्या केलेले आहेत. आता बाकीच्या राहिलेल्या चपात्या करते. आणि म्हणजे 10 चपात्या करून तिकडे दुसरीकडे गेली होती स्वयंपाक करायला. तर आता तुम्ही बघू शकता मी चपात्या कशी करते ते. आता मी बोलणार नाही आहे, तुम्ही फक्त बघू शकता. आणि हा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर एवढं पीठ आहे बघा, अजून 10 चपात्या करायच्या आहेत. 20 चपात्या रोजच्या करायला लागतात. मग बाकीची पण काम आहे. सकाळी 5:30ला येते या घरी, सकाळी करून दिलेलं आहे डब्याला, आता पुन्हा आणखीन करायला गेली. तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपल्या गावाकडे लय मोठ्या मोठ्या चपात्या करतात, पण इथे एवढ्याशा छोट्या छोट्या उंड्याच्या करायला लागतात. आणि बिना तेलाच्याच करायला, ना गडी मारायची ना काय, फुलक्यासारख्या. आता काही लोकांना माहिती पण आहे.
तर इकडं पण घरोघरी मी करू शकते असं, पण वेळ पाहिजे तेवढा. तेवढा मला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ करू शकत नाही. नाहीतर तुम्हाला मी भरपूरच असं रेसिपी दाखवल्या असत्या. पण काय आहे ना, मला वेळ भेटत नाही, कारण का आपल्याला पटपट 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 कामं करायची असतात, त्याच्यामुळे मला वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे मी हा इकडे सोसायटीमध्ये स्वयंपाक करायला येते तर रेसिपी दाखवत नाही. नाहीतर भरपूर रेसिपी, नाश्ता वगैरे सगळं सगळं काय काय मी करते असं. तर बघा माझी चपाती कशी फुगते ते. आणि मी असं रुमालाचाच वापर करते. तर या पद्धतीने मी अशा छोट्या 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 चपात्या करते इकडे बघा, नाही का. तर माझ्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आता वाजले सकाळी 8. आता 1 वाजेपर्यंत काम करायचं, अजून 2 ठिकाणी मला जायचं आहे, चपात्या स्वयंपाक करायला, बाकीचे पण काम आहेत. त्याच्यामुळं मला 1 तर वाजतो, मी 1 वाजता घरी जाते. हे बघा, बघा कसे चपात्या फुगते त्या बघा. आहे का?
तर हा आता आपला व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर आता आपण इथेच थांबूया. नक्कीच कमेंट करा, नक्कीच लाईक करा. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, मस्तपैकी अशा माझ्या चपात्या बघा किती मऊ आहे बघा, आहे कशी चपाती आहे बघा, आहे का. तर या पद्धतीनं मी चपात्या बनवते. तर आता इथं 10 चपात्या तयार झालेल्या आहेत माझ्या. तर आता सकाळी 10 केल्या होत्या, आता 10 केल्या. आता इकडे तांदूळ पण भात पण शिजत ठेवलेला आहे. तर आता बाकीचा स्वयंपाक तुम्हाला मी दाखवू शकत नाही आहे. तर इथं तांदूळ चहा बनवला होता सकाळी. तर आता इथं माझा स्वयंपाक अर्धा तर झालेला आहे, आता बाकीचे पण काम आहेत, तर तुम्ही बघू शकता.